कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ती पूर्ण त्याला कोणी तर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही. ती कुठली यंत्रणा आहे ती पोलीस दलानं शोधून काढावी.
आरोपीचे वकील म्हणतायत की सगळी मीडिया ट्रायल आहे आणि मीडियाच्या ह्याच्यातूनच सगळं युक्तिवाद त्यांच्या बाजूने करण्यात आला आणि 41ची नोटीस सुद्धा त्यांना देण्यात आली नाही. कसं बघताय तुम्ही यात?
मला कायदेशीर समजत नाही, पण मीडिया ट्रायल असायचा संबंध नाही. फेसबुकला पोस्ट करणं, मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलो नव्हतो की मला फोन कर आणि असं असं घाणेरडं विषारी वक्तव्य कर. मला 12 वाजता फोन आल्यानंतर सरांनी सांगितल्याबद्दल 3-3:30 पर्यंत मला झोपच आली नाही, कारण महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल, शिवरायांच्या बद्दल, शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी माणसं आहेत, जिवंत आहेत, हेच मला पटत नव्हतं. आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार, म्हणून मी समाजासमोर आणले. आणि माझा तो अधिकार आहे. मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार्म होणार नाही, समाजाच्या भावना दुखवणार नाहीत, या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो, मांडू शकतो आणि बोलू शकतो.
एका बाजूला तुम्ही म्हणताय सर, तुम्ही पहिल्या दिवसापासून हा गुन्हा दाखल झाला, त्याच्यानंतर सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाचं भांडवल केलं गेलं असं वाटत नाही का?
मला भांडवल उलट झालेलं नाही आहे. महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल असलं घाणेरडं बोलल्यानंतर काय व्हायला पाहिजे होतं, पण तेवढं झालेलं नाही आहे. उलट सगळ्यांनी संयमानं घेतलंय. माझी सुद्धा ती भावना आहे की या अशा गोष्टींमुळं एक उद्रेक होऊ नये, सगळ्यांनी संयमानं घेतलं पाहिजे, माझी भावना आहे. आणि मला वाटत नाही की त्याच्यात कुणी राजकारण केलं आणि कुणी फायदा घेतला असं काही दिसत नाही कुठे.
खरं तर सावंत साहेब, एकूण पाहिलं तर आज शिवभक्त मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झाल्याचं पोलीस स्टेशनसमोर पाहायला मिळालं. अगदी चिल्लर देखील त्या ठिकाणी फेकली गेली, चप्पल देखील कोल्हापुरी दाखवलं गेलं. हे सगळं पाहता कुठेतरी पोलिसांनी या संशयिताला मागच्या दरवाजातून बाहेर काढलं. कसं पाहता एकूणच या प्रवृत्तीकडे?
महाराष्ट्रामधलं शिवप्रेमी जे आहेत, शिवाजी महाराजांचे, शाहू महाराजांचे, बाबासाहेब आंबेडकरांचे, महात्मा फुलेंचे जे अनुयायी आहेत, विचारांचे अनुयायी आहेत, सच्चे अनुयायी आहेत, ते सगळे व्यथित झालेले आहेत की असली घाण महाराष्ट्रात असूच कशी शकते. आणि त्याच्यामुळं काहीतरी लहान सहान घटना घडल्या असतील, तो एक वेगळा रोष व्यक्त करण्याची पद्धत थोडीशी झाली असेल. पण मी परत पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांना असं आव्हान आपल्या माध्यमातून करतो की त्यांनी कुठलंही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करावी.
एक यंत्रणा त्याला मदत करते असं तुम्ही आरोप केला, नेमकं काय सांगाल?
ती यंत्रणा कोण आहे ते शोधायला लागेल ना, नाहीतर एक महिनाभर हा चिल्लर माणूस, मुख्यमंत्री महोदय म्हटले की चिल्लर माणूस आहे तो, तो फरारी कसा होऊ शकतो? एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही म्हणजे त्याच्या पाठीमागे कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच सापडलेलं नाही. Sir thank you.